श्रोतेहो नमस्ते, आपल्या सर्वांना शुभ दिवस. श्रोते हो, जीवनाचा प्रवास करत असताना कधी आपण विचार केलाय का की जीवन म्हणजे नक्की काय आहे? एखादं लक्ष गाठायचंय का? एखादी शर्यत जिंकायची का? की फक्त जन्म आणि मृत्यू या दरम्यानचा प्रवास करायचा आहे? तर नाही, जीवन म्हणजे क्षणांची जादू आहे, ज्यांना आपण ओळखत नाही, पण ते दररोज आपल्याला स्पर्शून जातात. एखाद्या सकाळचा सुगंध, आईच्या हाताचा स्पर्श, मित्राच्या हसण्यातील निष्पापपणा आणि संध्याकाळी सूर्य मावळतानाचं निशब्द सौंदर्य, हे सगळं म्हणजे जगणं आहे. कधी कधी वाटतं की किती साधा आहे ना जीवन हे, पण आपणच त्याला गुंतागुंत बनवतोय. आपण धावतो, थकतो, गोंधळतो, पण जेव्हा थांबतो ना तेव्हाच आपल्याला कळतं की खरं सुख तर नेहमी आपल्या जवळ होतं. श्रोते हो, जीवन म्हणजे एक नाजूक ओवाळणी, कधी रागाची, कधी आनंदाची, तर कधी आठवणींची. कधी आपण रडतो आणि तेच अश्रू आत्म्याला स्वच्छ करत असतात. कधी आपण हसतो आणि तेच हसू जगण्याचं बळ बनत असतं. श्रोते हो, मनुष्य जन्म म्हणजे देवानं दिलेलं एक निमंत्रण पत्र आहे या पृथ्वीवर सुंदरतेचं दर्शन घ्यायला, प्रेम करायला, शिकायला आणि माफ करायला. हो श्रोते हो, जीवन कठीण आहे आणि पण म्हणूनच ते इतकं सुंदर आहे, कारण प्रत्येक वेदना आपल्याला अधिक माणूस बनवते, प्रत्येक चूक आपल्याला थोडं अधिक ज्ञानी करते आणि प्रत्येक हरवलेला क्षण पुढच्या क्षणाचं मूल्य शिकवतो. म्हणून श्रोते हो, आज काहीच मोठं करू नका, फक्त एक क्षण जगा, एक श्वास अनुभवा आणि मनात हळूच म्हणा, देवा धन्यवाद, तू मला हे जगण्याचं वरदान दिलंयस. बघा पटतंय का? पटलं तर नक्की विचार करूया. चला, आजही आपल्यासाठी सुंदर विचारांची ही शिदोरी, ही मालिका अशीच पुढे घेऊन आलोय. चला करूया सुरुवात सुंदर विचारांना, सुंदर सुविचारांना. ज्या लोकांमध्ये आपला जन्म झालाय त्या लोकांचा उद्धार करणं हे आपलं कर्तव्य आहे. ही जाणीव ज्यांना होते ना ते धन्य आहेत. तसेच आकाशातील ग्रह आणि तारे हे जर आपलं भविष्य ठरवत असतील तर आपल्या मनगट आणि मेंदूचा काहीच उपयोग नाही.
दुःखात पाठ दाखवणारे आणि परिस्थिती समोर पाठ देणारे यातील फरक म्हणजे माणुसकी. असंख्य दुःखांना लपवून चेहऱ्यावर स्मितहास्य निर्माण करणं यासारखं बोलकं नाटक हे कोणतं असू शकतं? आयुष्याला समजून घ्यायचं असेल तर आयुष्याचा परीघ आणि त्याच्या भूमिकेत शिरून विचार करावा लागतो. दुःख घेऊन आनंद व्यक्त करणं म्हणजे जीवन. कष्ट करून फळ मिळवणं म्हणजे व्यवहार. स्वतः जगून दुसऱ्यांना जगू देणं म्हणजे सहानुभूती आणि माणुसकी शिकून माणसासारखं वागणं म्हणजे अनुभूती. वेळ मिळालाच तर आधी स्वतःचं चारित्र्य आरशात बघा. चेहरा तर रोज दहा वेळा आपण पाहत असतो. कोणतंही नातं निभावताना समोरच्याच्या मनातील आपली जागा ठाऊक असणं गरजेचं असतं. विनाकारण भावूक होण्यात अर्थ नसतो. मन हळवं असावं पण दुबळं नसावं. कुठलंही काम नसताना कॉल करणारी माणसं ही भाग्यवंतांनाच मिळत असतात. काही पुण्य असेही करायचे असतात की ज्याचा साक्षीदार परमेश्वराशिवाय दुसरा कोणीच नसावा. पदरी अपयश आलं की कोणीही फारसं संबंध ठेवत नाही. जर का यशस्वी झालात तर नसलेली नाती सुद्धा बोलती होतात. आपल्यातील चांगल्या गुणावर सगळे गप्प राहतात, पण दुर्गुणावर चर्चा सुरू झाली की मुके सुद्धा बोलायला लागतात. वयाचं काहीच देणं घेणं नसतं. जिथं विचार जुळतात तिथं खरी मैत्री होते. प्रत्येक दिवस चांगला असेलच असं नाही, पण प्रत्येक दिवसात काहीतरी चांगलं असतंच. नशिबाच्या खेळात संसाराचा मेळ साधताना टाकलेलं प्रत्येक पाऊल हे आपल्या नात्याचं एक उत्तम उदाहरण देऊन जातं. परिस्थिती हाताळण्याचं कौशल्य ज्याच्याकडे असतं तो जग जिंकण्याची जिद्द राखून पुढं जातो. काही डोकी कृष्णाच्या पायाशी झुकतात तर काही बुद्धाच्या, तर आणखी काही कोणाच्या, पण त्यांना समजणारी बुद्धी प्रत्येक डोक्यात नसते. माणसं जोडताना एक लक्षात असू द्या, प्रत्येक झाडाने फळ दिलंच पाहिजे असं नाही, तर काही झाडं ही सावलीसाठी राखून ठेवावी लागतात.
देवासमोरून साखरेचा कण उचलून नेणाऱ्या मुंगीचा आत्मविश्वास आभाळापेक्षाही मोठा असतो. समाधान पाहिजेच असेल तर ते कसंही मिळवता येतं. दुःखाचं काय, ते आपोआपच येत असतं. चुका दिसायला लागल्या की त्या स्वीकारायला हव्या, दुरुस्त करायला हव्या, ना की आपल्याला दिसायला लागल्या म्हणून दुसऱ्यांच्या शोधायच्या नसतात. जीवनाप्रती इच्छा आणि जिद्द असेल तर आलेल्या परिस्थितीवर पर्याय शोधायला वेळ लागत नाही. जीवनात आज आलेल्या परिस्थितीशी जो संघर्ष करेल त्यालाच उद्याचं सुख अनुभवायला मिळेल. आयुष्यात सगळ्याच इच्छा पूर्ण होतील असं नसतं. काही अपूर्ण असलेल्या इच्छा सुद्धा जगण्याची उमेद देतात. सुखासाठी कोणापुढे हात पसरू नका, वेळ वाया जाईल. त्यापेक्षा दुःखाशी दोन हात करा, चांगली वेळ नक्की येईल. आपुलकीच्या शब्दाने माणसाच्या मनातील जखम बरी होते. आपुलकीच्या स्पर्शानं मनातील आजार बरा होतो. आपुलकीच्या सहवासानं मन निरोगी होतं आणि आपुलकीची साथ मिळाली तर माणूस मनानं कधीच आजारी पडत नाही. जीवन म्हणजे एक खेळाचं मैदान आहे. या मैदानात प्रामुख्यानं खेळला जाणारा खेळ म्हणजे कबड्डी. तुम्ही यशाच्या रेषेला हात लावताच लोक तुमचे पाय पकडायला सुरुवात करतात. समजूतदारपणा ज्ञानापेक्षा खूप महत्त्वपूर्ण असतो. खूप लोक आपल्याला ओळखतात, पण त्यातील मोजकीच लोक आपल्याला समजून घेतात. वाईट वेळ कधी कधी मजेदार असते. जेव्हा जेव्हा ती येते तेव्हा तेव्हा मतलबी माणसं आपोआप आपल्या आयुष्यातून बाजूला होतात. आनंद पैशावर नाही तर परिस्थितीवर अवलंबून असतो. एक मुलगा फुगा घेऊन खुश होतो तर दुसरा तो विकून आणि तिसरा तो फोडून खुश होतो. मन ओळखणाऱ्यापेक्षा मन जपणारी माणसं हवीत, कारण ओळख ही क्षणभरासाठी असते, पण जपणूक आयुष्यभरासाठी. माणसाच्या मनात वाईट भाव नसतील तर तो कोणालाही मदत करू शकतो. जीवनातील प्रत्येक गोष्टीवर, कामावर मनापासून प्रेम केलं की काहीच अवघड वाटत नाही.